मित्रांनो, परीक्षा किंवा इतर कुठल्याही अपयशाला पचवता आलं पाहिजे, कारण अपयश जर पचवलं नाही तर यशाची शिखरे चढता येत नसतात. जेईईच्या परीक्षेत नापास झालेल्या अदिती मिश्रा या विद्यार्थिनीने सॉरी आई बाबा, मी काहीच करू शकले नाही. तुम्ही खूप चांगले आहात. तुम्ही कायम मला पाठिंबा दिला, माझ्यावर प्रेम केलं, पण आता माझी वेळ संपली आहे. असं समजा, देवानं मला अठरा वर्षांसाठीच पाठवलेलं. इतकी वर्ष मी स्वर्गातच होते. तुमच्या रूपात मला देव भेटला, अशी चिठ्ठी लिहून अदिती मिश्रानं तिचं आयुष्य संपवलं. चिठ्ठी वाचणारा प्रत्येक जण ढसाढसा रडला. जेईई परीक्षेत अपयश आल्यानं आदितीनं आत्महत्या केली. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता. इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करते. मित्रांनो, जेईईची परीक्षा देणारी अदिती मिश्रा गोरखपूर मधील बेतिया हटा येथील मोमेंटम कोचिंग सेंटरमध्ये दोन वर्षांपासून स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती. ही दुर्घटना घडली तेव्हा ती सत्यदीप गर्ल्स हॉस्टेलमध्ये राहत होती. हॉस्टेलमध्ये परतल्यानंतर आणि दार बंद असल्याचं पाहून तिच्या मैत्रिणीने दार उघडण्याचा प्रयत्न केला. ते केलं असता रूममेटला तिच्या खोलीत तिचा मृतदेह आढळला. तेव्हा हॉस्टेल वॉर्डनला कळवण्यात आलं आणि पोलिसांनाही तात्काळ बोलवण्यात आलं. अदितीने मृत्यूपूर्वी आपल्या पालकांसाठी एक भावनिक चिठ्ठी लिहून ठेवली होती. अदितीनं आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत आई वडिलांबद्दल लिहिलं आहे की आई बाबा, तुम्ही खूप चांगले आहात, पण मीच तुमच्या योग्यतेची नाही. तुमची एकही इच्छा मला पूर्ण करता आली नाही. मी तुमच्या विश्वासास पात्र ठरू शकले नाही. पण तुम्ही कोणीही रडू नका, हीच माझी अखेरची इच्छा आहे. तुम्ही सगळे आनंदात राहा, असं पत्रात लिहून अदितीनं आयुष्याची अखेर केली. तिनं लिहिलेलं पत्र वाचून प्रत्येकाच्याच डोळ्यात अश्रू दाटून आले. तुमच्या सोबत माझी लहान बहीण तृप्ती आहे. ती तुमची सगळी स्वप्न पूर्ण करेल. माझा प्रवास इथपर्यंतच होता, पण तुम्हाला अजून अनेक गोष्टी पाहायच्या आहेत. तृप्तीला यशस्वी होताना बघायचं आहे. मी तुमच्यावर खूप प्रेम करते. तुम्ही कायम आनंदी राहाल असं वचन मला द्या. कोणा एका व्यक्तीच्या जाण्यानं आयुष्य थांबत नाही, असं अदितीनं पत्रात पुढे म्हटलं आहे. तिच्या शेवटच्या शब्दातून ती किती प्रचंड भावनिक ओझे वाहून गेली होती, तिच्यावर ठेवलेल्या अपेक्षा पूर्ण करू शकत नसल्याची भावना व्यक्त होते. बेतिया हातामधील गर्ल्स हॉस्टेलमधील शहाऐंशी क्रमांकाच्या खोलीत अदिती राहायची. हॉस्टेलमधील जवळपास वीस ते पंचवीस विद्यार्थिनी जेईईची तयारी करत होत्या. अदितीच्या मृत्यूनं त्यांना सुद्धा धक्काच बसला. निधन वार्ता कळाल्यापासून त्यांचे अश्रूही थांबलेले नाही. अदिती नेहमी स्वतःच्या दुनियेत असायची. ती फार कोणात मिसळायची नाही. दोनच दिवसांपूर्वी ती तिच्या घरी गेली होती, अशी माहिती तिच्या खोलीत राहणाऱ्या विद्यार्थिनीनं दिली. अदितीचे वडील अजयनाथ मिश्रा लेकीच्या पार्थिवासमोर बसून हमसून हमसून रडत होते.
तितक्यात तिथे पोलीस पोहोचले. पोलीस अधीक्षक शहर अभिनव त्यागी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. त्यागी म्हणाले की मृत्यूचे नेमके कारण शवविच्छेदन तपासणीनंतर स्पष्ट होईल. त्यावर अजयनाथ यांनी हात जोडून बेटीच्या मृतदेहाची चिरफाड करू नका सर, खूप प्रेमानं लेकीचं संगोपन केलं, तिला कधीच कोणता त्रास होऊ दिला नाही, अशी विनंती त्यांनी केली. लेकीचं शवविच्छेदन करू नका, तिला त्रास नको म्हणत त्यांनी पोलिसांकडे गयावया केली. अखेर पोलीस ठाण्याचे प्रभारी आणि नातेवाईकांनी समजूत काढल्यानंतर ते शवविच्छेदनासाठी तयार झाले. बुधवारी संयुक्त प्रवेश परीक्षेचा जेईईचा निकाल जाहीर झाल्यानंतर अठरा वर्षीय अदिती मिश्रा या विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याची एक अत्यंत दुःखद घटना घडली. तिच्या मृत्यूमुळे विद्यार्थ्यांवर किती प्रचंड दबाव आहे आणि त्यांना आधार देण्यासाठी मानसिक आरोग्य संसाधनांची तातडीची गरज आहे हे स्पष्ट झालंय. ही घटना विद्यार्थ्यांना, विशेषतः जेईई सारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना तीव्र शैक्षणिक दबावाची स्पष्ट आठवण करून देते. मानसिक आरोग्य तज्ज्ञांचा असा आग्रह आहे की जर योग्यरित्या हाताळले नाही तर अशा दबावांमुळे गंभीर भावनिक त्रास होऊ शकतो. दुर्दैवाने मानसिक आरोग्याभोवती असलेल्या कलंकामुळे विद्यार्थ्यांना आवश्यक असलेली मदत मिळण्यापासून अनेकदा रोखलं जातं. तेव्हा मित्रांनो, तुमचे संघर्ष आणि त्यांचा तुमच्यावर कसा परिणाम होत आहे त्या त्यावेळी आपल्या जवळच्या व्यक्तीला ते शेअर करत राहा आणि लक्षात ठेवा, आधार मागणं हे कमकुवतपणाचं नव्हे तर ताकदीचं लक्षण आहे. कुठलाही संकोच मनात न ठेवता बोला, सांगा, मदत मागा. जर तुम्हाला आत्महत्येचे विचार येत असतील तर ते समुपदेशक किंवा विश्वासू व्यक्तीला स्पष्टपणे सांगा. जर कुटुंबाशी बोलणं कठीण वाटत असेल तर हेल्पलाईन किंवा मानसिक आरोग्य व्यावसायिकांशी सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. पण व्यक्त व्हा, कारण आदितीचा मृत्यू शैक्षणिक ताणतणावाचा सामना करणाऱ्या विद्यार्थ्यांना अधिक जागरूकता आणि पाठिंबा देण्याची गरज आहे याची दुःखद आठवण करून देतो. कुटुंब, शिक्षक आणि समाजाने मानसिक आरोग्य संघर्षाची लक्षणे ओळखली पाहिजेत आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी एक सुरक्षित जागा उपलब्ध करून दिली पाहिजे, ज्याचा निर्णय भीतीशिवाय घेता येईल. मित्रांनो, यश हेच इवन नव्हे, ते लक्षात ठेवून अपयशाशी दोन हात करून जीवन जगणे मोलाचे आहे. हे ध्यानी धरून आपल्या कुटुंबियांचा आणि भोवतालच्या मित्रमंडळाचा विचार करत आयुष्य आनंदाने जगा. आत्महत्या हे कधीच कोणत्याही समस्येचं निराकरण असू शकत नाही. या आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा Inside Story. नमस्कार.